नमस्कार मंडळी, मी आरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते व कालचा व्हिडिओ आला नाही त्याच्यामुळे मी मनापासून माफीही मागते. चला तर मग आम्हाला जायचं होतं आज कार्यक्रमाला, त्यामुळे मी रात्रीच काल सकाळीच उडदाची डाळ एक वाटी, हरभरा डाळ, मूग डाळ असं मिक्स मिश्रण करून असं चांगलं धुवून स्वच्छ घेतलं होतं बघा. त्याच्यामध्येच 3 वाटी तांदूळ व 2 ते 3 चमचे साबुदाणा भिजत घातला. तर हे मिश्रण मी 8 तासासाठी असेच भिजत ठेवणार आहे बघा. मी मिश्रण आपलं चांगलं भिजलेलं आहे आणि मी ते बारीकही मिक्सरला करून घेतलेलं आहे. सकाळी उठून बघा आपलं पीठही चांगलं बिना सोड्याचे चांगलं फुगलेलं आहे. आता मी सांबारचीही पटकन तयारी करण्यासाठी त्याच्यामध्ये वांगे, शेवगा, बटाटा, टॅमॅटो, परत कांदे त्यांना असे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तूरडाळ, मुगडाळ, मसूरही घेतलेले आहे. कुकर होतोय तोपर्यंत इकडं मी चटणीचीही तयारी करून घेते बघा. ओलं खोबरं, आलं, लसूण, शेंगदाणे व कोथिंबीर, ओली मिरची असं घेतलेलं आहे. चटणी ही आपली तयार करून घेते. तोपर्यंत मी इडली पात्रामध्ये इडल्याही घालून घेते बघा. पाण्यालाही चांगली आपली उकळी आलेली आहे. पटपट आवरते कारण की आम्हालाही जायचं आहे 9:30पर्यंत कार्यक्रमाला व मुलेही जाणार आहेत शाळेला. त्यांच्यासाठी नाश्ता पोट भरून देऊन व डबाही मला करायचा आहे व 9:30पर्यंत आम्हाला बाहेरही जायचं आहे. एका मुलग्यासाठी इडली तर एका मुलग्याला आप्पे आवडतात म्हणून त्याच्यासाठी मी बघा कांदा, टॅमॅटो व कोथिंबीर, ओली मिरची, थोडे जिरे घालून असं मिश्रण केलेलं आहे. आपल्या इकडं इडल्याही तयार झालेल्या आहेत व कुकरही आपला गार झालेला आहे. असं कुठं तर जायचं असलं तर एकदम नियोजनबद्ध आपण नाश्ताही करू शकतो व मुलांना पोट भरून देऊ शकतो. बघा आता मी आप्पे पात्रामध्ये तेलही गरम करून तेलही घालून घेऊन आप्पे पात्रामध्ये आप्पेही सोडून घेते. बघा इकडं आपले आप्पेही तयार होतात. तर मी इकडं कुकरही गार करून घेतलेला आहे व कुकरमधल्या ज्या भाज्या होत्या त्या चांगल्या मॅशही करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्येच मी कुकरमध्ये शिजवता वेळेस मीठ व हे गूळ आपला व चिंच असं सांबारचे टेस्ट छान येते त्याने चिंच व गुळामुळे, म्हणून मी चांगलं एका जागीच सगळं मी भाज्या घालून कुकरला शिट्ट्याही देऊन घेतल्या होत्या. आता आपले आप्पेही तयार झाले तर आपण सांबारची फोडणीही देऊन घेऊ. बघा त्या भांड्यामध्ये 2 पळी तेल, कढीपत्ता व राई व किसलेलं आलं घालून चांगलं मिक्स करून त्याच्यामध्येच मी हे सांबार आहे तेही ओतून घेते. बघा सांबाराची डाळही चांगली मिक्स करून त्याच्यामध्येच हा सांबार मसालाही घालून घेऊन थोडी कोथिंबीर घालून साईडला उकळी काढून ठेवते व इकडं आपण चटणीचीही तयारी करून घेऊ. त्याच्यामध्येच मी 2 पळी तेल, थोडंसंच तेल व राई, थोडी मेथीदाणे, कढीपत्ता घालून चांगलं मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्येच मी मिक्स फोडणी दिलेले आहे व मुलांना पटपट असं खाण्यासाठीही दिलेलं आहे. मुलेही सांगत आहेत बघा कसं झाले ते. त्यांची रिॲक्शन पाहूनच तुम्हाला कळले असेल की कशी झालेले आहेत. एकदम इडली अशी सॉफ्ट मऊ मऊ होते. बघा, ते खात आहेत तोपर्यंतच मी त्यांना डोसेही करून घेते. बघा, इथून पुढे माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडले की नाही व तुम्हीही आवर्जून एकदा करून पहा. चला तर मग, रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.